शेतकरी मित्रांनो नमस्कार. ज्या शेतकऱ्यांची कपाशी तीस दिवसाची झाली असेल तर अशा शेतकऱ्यांनी कपाशीवर पहिली फवारणी कमी खर्चामध्ये कोणती करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी कपाशीची धूळ पेरणी केली होती तर त्यांची कपाशी जवळपास एक महिन्याची म्हणजेच तीस दिवसाची ही झाली आहे. त्यावरती मावा, तुडतुडा, त्याचप्रमाणे कपाशीची योग्य वाढ होण्यासाठी आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी धूळ पेरणी केली होती तर अशा शेतकऱ्यांची कपाशी तीस ते पस्तीस दिवसाचीही झाली आहे आणि अशा वेळेस आपल्याला कपाशीवर पहिली फवारणी ही घ्यायची आहे. पहिली फवारणी कशासाठी घ्यायची हे सगळ्यात प्रथम समजून घ्या. आपल्या कपाशीवर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मावा असतो आणि तो मावा आपल्या कपाशीवर विष्ठेमुळे चिकटा आला आपण असं म्हणतो, तर आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये माव्यासाठी एक कीटकनाशक येथे वापरायचं आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या कपाशीवर तुडतुड्यांचा सुद्धा प्रादुर्भाव असतो, त्यामुळे आपल्याला तुडतुड्यासाठी सुद्धा आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. म्हणजेच मावा आणि तुडतुडा एकाच फवारणीमध्ये आपल्याला इथे कव्हर करायचा आहे. त्यासाठी आपण एक कीटकनाशक येथे वापरू शकतो. ते कोणते वापरायचे मी तुम्हाला समोर सांगतो. त्याचप्रमाणे आपली कपाशी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटवे होण्यासाठी, फळफांद्यांची संख्या जास्त येण्यासाठी, एकंदरीत कपाशीचा जे हिरवेपणा आहे तर हिरवेपणा कायम राहण्यासाठी, अन्नद्रव्याचा पुरवठा एकंदरीत चांगला होण्यासाठी आपल्याला येथे एक विद्राव्य खत आणि एक टॉनिक वापरायचं आहे. एकंदरीत ही सगळी मिळून आपल्याला फवारणीही करायची आहे. आता आपण फवारणी कोणती करावी याच्याबद्दल माहिती पाहूया. मावा जर तुमच्या कपाशीवर कमी प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही थायोमेथॉक्झॉन पंचवीस टक्केवाला वापरू शकता किंवा रोगर वापरू शकता किंवा मोनोक्रोटोफॉस वापरू शकता. या तीन कीटकनाशकापैकी आपल्याला एक कीटकनाशक येथे वापरायचं आहे. त्यानंतर आपल्या कपाशीला अन्नद्रव्याचा पुरवठा योग्य होण्यासाठी म्हणजेच आपण जे खत दिलेलं आहे तर हे खत पंचवीस ते तीस दिवसानंतर आपल्या कपाशीला लागू होणार आहे. तर त्यामुळे तेवढा वेळ आपण आपल्या कपाशीला वरून जर एकोणीस एकोणीस एकोणवीस ऐंशी ते शंभर ग्रॅम जर पंधरा लिटर पाण्यासाठी दिलं तर नत्र स्फुरद पालाश आपल्या कपाशीला फवारणीद्वारे मिळाल्यामुळे आपल्या कपाशीची ही वाढ खूप जोमदार जोमदार होणार आहे. त्याचप्रमाणे येथे एक टॉनिक वापरायचं. आता टॉनिक वापरत असताना मी तुम्हाला तीन प्रकारचे चांगले टॉनिक सांगतो. याच्यामध्ये तुम्ही ऑक्सिजन पन्नास मिली पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये बायोटा एक्स हे घेऊ शकता चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा तुम्ही याच्यामध्ये ॲम्बिशन घेऊ शकता चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी. मी जे तुम्हाला टॉनिक सांगितले तर या टॉनिकमुळे तुमच्या कपाशीची वाढ चांगली होईल, हिरवेगार दिसेल आणि एकंदरीत फुटव्यामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येणार आहे. तर तुमच्या कपाशीवर जर जास्त प्रमाणामध्ये मावा असेल तर जास्त मावा असेल तर तुम्ही उलालाचा सुद्धा उपयोग हा करू शकता आठ ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी. तर एकंदरीत मी तुम्हाला कपाशीवर पहिली फवारणी कोणती करायची याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केला आहे. आता भरपूर शेतकरी काय करतात की पहिल्याच फवारणीमध्ये असे कीटकनाशक वापरतात की ज्याची त्याला गरज नसतं. म्हणजेच आपण जर कमी द दर्जापासून किंवा कमी लेवलपासून जर हाय लेवलवर गेलो तर आपल्याला उत्पादन किंवा जो आपल्याला एकरी खर्च आहे तर हा खर्च कमी येतो. आपण जर सरळ हाय मॉलिक्यूलवाले जर किंवा जास्त पॉवरवाले जर औषधी वापरले तर समोर आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त वापरावं लागेल. तर त्यामुळे आपण सुरुवातीला रोगर, मोनो किंवा थायमेथॉक्झॉन यापासून जर सुरुवात केली तर नंतर आपल्याला पोलीससारखे सुद्धा कीटकनाशक आपण वापरू शकतो. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी मी तुम्हाला फवारणी सांगितली तर ही फवारणी आपली कपाशी तीस दिवसाची असताना आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.